नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल चतुर्दशी शके एकोणीसशे पस्तीस जागतिक ग्राहक दिन सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांमुळे मतविभाजनाचा मोठा धोका. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात दोन हजार सहाशे एकोणपन्नास होळ्या प्रज्वलित होणार. आणि शालेय विद्यार्थ्यांनी आजच साजरी केली धुळवड, तर पालिका आयुक्तांचं पाण्याचा अपव्यय न करण्याचं आवाहन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज दोन उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. एकूणच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लोकसभा निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे शिवसेनेचे उमेदवार अडचणीत येणार असून मतविभाजनाचा मोठाच धोका आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज ठाण्यामधून अभिजित पानसे यांना तर भिवंडीतून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या दोन उमेदवारांमुळे ठाणे जिल्ह्यातील लोकसभेच्या चारपैकी तीन जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवते आहे. कल्याणमध्ये यापूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं राजू पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांमुळे मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होणार असून याचा फटका शिवसेनेला तर याचा फायदा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला होणार आहे. गेल्या निवडणुकीत देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवडणूक लढवत असलेल्या राजन राजे यांना एक लाखाहून अधिक मतं मिळाली होती आणि त्याचाच फटका शिवसेना उमेदवाराला बसला होता, तर त्याचा फायदा मात्र राष्ट्रवादीच्या संजीव नाईक यांना झाला. यावेळच्या निवडणुकीत देखील गेल्या निवडणुकीचा इतिहास घडणार का की नवा इतिहास निर्माण होणार याकडे राजकीय पंडितांचं लक्ष लागून राहिलं आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात एकूण दोन हजार सहाशे एकोणपन्नास होळ्या प्रज्वलित केल्या जाणार आहेत. त्यामध्ये पाचशे साठ सार्वजनिक तर दोन हजार एकोणनव्वद खाजगी होळ्या प्रज्वलित केल्या जाणार आहेत. कल्याणमध्ये सर्वात जास्त म्हणजे सहाशे चाळीस खाजगी होळ्या तर वागळे इस्टेटमध्ये सर्वात जास्त म्हणजे एकशे चोवीस सार्वजनिक होळ्या प्रज्वलित केल्या जाणार आहेत. वाईट प्रवृत्तींचा नाश करण्यासाठी होळी साजरी केली जाते. होळीच्या रूपानं वाईट विचार, वाईट गोष्टींचं दहन केलं जातं असा समज आहे. पूर्वी प्रत्येक गावात एकच होळी साजरी केली जात असे, पण आता मात्र प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक गृहसंकुलात वेगवेगळी होळी साजरी होऊ लागली आहे. ठाणे शहरात एकशे चौदा सार्वजनिक तर तीनशे सत्तावन्न खाजगी, कल्याण डोंबिवलीत एकशे सहा सार्वजनिक तर सहाशे चाळीस खाजगी, भिवंडीत एकशे सहा सार्वजनिक तर दोनशे पंचवीस खाजगी, उल्हासनगरमध्ये एकशे दहा सार्वजनिक तर पाचशे दहा खाजगी आणि वागळे इस्टेटमध्ये एकशे चोवीस सार्वजनिक तर तीनशे सत्तावन्न खाजगी होळ्या आयोजित करण्यात आल्या आहेत. धुळवड सोमवारी असली तरी बहुतांश शाळातून विद्यार्थ्यांनी आजच धुळवड साजरी केली. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांनी एकमेकांना यथेच्छ रंगवलं. कुणी पाण्यानं, कुणी शाईनं तर कुणी रंगानं ही धुळवड साजरी केली. यामध्ये मुली देखील मागे नव्हत्या. अनेक शाळांचे शिक्षक, विद्यार्थी शाळेबाहेर जाताना विद्यार्थ्यांवर कडक नजर ठेवण्यासाठी शाळेबाहेर उभे असल्याचं दिसत होतं. तरी देखील काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांची नजर चुकवत एकमेकांना रंगवणंच पसंत केलं. आजच नव्हे तर काही शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी गेला आठवडाभर शाळा सुटल्यावर धुळवड साजरी करतायत. ठाणे शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष मिलिंद पाटणकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. भारतीय जनता पक्षात गेले काही दिवस उघड उघड दोन गट पडले असून या दोन गटांमध्ये तीव्र संघर्ष सुरू आहे. परिवहन समिती सभापती पदाच्या निवडणुकीत पक्षादेश डावलून राष्ट्रवादीला मतदान करण्याच्या प्रकारामागे मिलिंद पाटणकर यांचा हात असल्याचा त्यांच्या विरोधकांचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्यांनी पक्षादेश डावलला त्याच्याऐवजी पक्षाध्यक्षांनाच मोठ्या विरोधाला सामोरं जावं लागलंय. आधीच भारतीय जनता पक्षाची ठाण्यातील अवस्था अत्यंत केविलवाणी असताना शिस्तशीर समजल्या जाणाऱ्या पक्षात बेदिली माजल्याचंच दिसतंय. पाटणकर यांनी नेमलेल्या कार्यकारिणीला स्थगिती द्यायला आल्याचं सांगून अखेर पक्षातील गटबाजीला कंटाळून त्यांनी आपल्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. याबाबत त्यांच्याशी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न करून देखील त्यांच्याकडून काहीही प्रतिसाद मिळू शकला नाही.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
धुळवड जल्लोषात साजरी करावी, पण पाण्याचा अपव्यय आणि रासायनिक रंगांचा वापर टाळावा असं आवाहन पालिका आयुक्तांनी केलंय. होळीचा सण हा पारंपरिक आणि नैसर्गिक पद्धतीनं साजरा करावा, त्यासाठी पर्यावरणाला इजा पोहोचू नये, वृक्षतोड करू नये, त्याचप्रमाणे धुळवड साजरी करताना पाण्याचा दुरुपयोग टाळावा आणि नैसर्गिक रंगाचाच वापर करून उत्सव साजरा करावा असं आवाहन पालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी केलंय. गस्त घालणाऱ्या पोलीस शिपायावर हल्ला होण्याची घटना काल ठाण्यात घडली आहे. कोपरी पोलीस ठाण्यात शिपाई म्हणून कार्यरत असलेले विजय सकपाळ हे आपल्या सहकारी के बी पाटील यांच्यासह गुरुवारी रात्रीपासून गस्तीवर होते. साईनगर परिसरात गस्त सुरू असताना एका इमारतीजवळ दोन तीन तरुण हुल्लडबाजी करताना या दोघांना दिसले. त्यावेळी त्यांनी या गुंडांना हटकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी या गुंडांनी तेथून पळ काढला. सकपाळ आणि पाटील यांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला असता दबा धरून बसलेल्या एका गुंडानं सकपाळ यांच्यावरच हल्ला केला. यामध्ये सकपाळ गंभीर जखमी झाले असून त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. होळी धुळवड आता अगदी तोंडावर आली असून बाजारपेठा देखील विविध रंगांनी सजल्या आहेत, पण या रंगांना म्हणावा तसा उठाव नसल्याचं सांगितलं जातं. सध्या पर्यावरणाचे वारे सर्वत्र वाहत असून यामुळं कृत्रिम रंगांना तितकासा उठाव दिसत नाही. ठाण्यातील बाजारात विविध रंग उपलब्ध असून या रंगामध्ये नैसर्गिक आणि रसायन मिश्रित रंगांचा समावेश आहे. नैसर्गिक रंगांचा जास्तीत जास्त वापर करून प्रदूषण विरहित होळी साजरी करण्याचा सल्ला दिला जात असला तरी रसायन मिश्रित रंगांची देखील बाजारात रेलचेल आहे. रसायन मिश्रित रंग साधारणतः पन्नास ते साठ रुपये किलो असून नैसर्गिक रंगांची किंमत थोडी जास्त आहे. निसर्गाच्या घटकातून म्हणजेच झेंडू, जास्वंद, मोगरा या सुकलेल्या फुलांपासून आणि पानांपासून नैसर्गिक रंग तयार केले जातात. हे रंग तयार करण्याची प्रक्रिया मेहनतीची असल्यानं या रंगांची किंमत थोडी जास्त असते. रसायन मिश्रित रंगामुळे होणाऱ्या अपायामुळे ग्राहकांची नैसर्गिक रंगांना जास्त पसंती दिसते.
फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमा ही उद्या असून सर्वत्र होळी मोठ्या उत्साहात साजरी करण्याची तयारी सुरू आहे. होळी हा रंगांचा सण म्हणून ओळखला जात असला तरी आपल्याकडे होळीचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. ग्रामीण भागात होळीला शिमगा म्हणून ओळखलं जातं. या सणामागे अनेक आख्यायिका आहेत. वाईट आचार विचारांना तिलांजली देणं म्हणजेच आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून खाक करावं हाच होळी साजरी करण्यामागे हेतू आहे. होळी पेटवण्यासाठी लाकडं, झाडाच्या फांद्या जमवल्या जातात. रात्री होळीचं पूजन करून तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर होळी पेटवली जाते. होळी पेटवताना होळी रे होळी पुरणाची पोळी अशा घोषणा देखील दिल्या जातात. होळीच्या वेळी वातावरणात बदल झालेला असतो. हिवाळा संपून उन्हाळ्याची नुकतीच सुरुवात झालेली असते. अशा वेळेला हवामानात आणि आपल्या शरीरात देखील बदल होत असतात. जेव्हा होळी प्रज्वलित केली जाते त्यावेळी त्या ठिकाणी एकशे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमान निर्माण होतं. आपल्या परंपरेनुसार आपण जर होळीला प्रदक्षिणा घातली तर या होळीतील उष्णतेमुळे आपल्या शरीरावरील सूक्ष्म जीवजंतू मरतात. तसंच होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची विभूती कपाळाला लावली तर त्यातील चंदन, वेगवेगळी पानं, फुलं, आंब्याचे डहाळे यामुळे आपलं आरोग्य संपन्न होतं असं शास्त्रीय कारण देखील होळीमागे सांगितलं जातं.